उद्या प्रियांका गांधीची सभा होते, कसं नियोजन आहे आणखी काय नेमकं आता खूप मोठा प्रचार असल्याचं चित्र पाहायला मिळते.
या या म्हणजे नाही, प्रचंड उत्साह पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे, कारण की प्रियंकाजींची सभा पहिल्यांदा पश्चिम महाराष्ट्रामध्ये होते आणि लोकांच्यामध्ये एक चैतन्यमय वातावरण आहे. त्यांची भाषणाची शैली असू दे, त्यांनी मांडलेले मुद्दे असू देत किंवा भाजपला घेरण्याची जे ज्या पद्धतीनं त्यांचं प्रयत्न असतात, या देशभरात त्यांची चर्चा असते. आणि म्हणून आज अतिशय आनंद कोल्हापूरकरांतर आहेच, परंतु पश्चिम महाराष्ट्रामधल्या सगळ्या लोकांना याचा निश्चितपणे आनंद आहे.
इंदिरा गांधींच्या नंतर मास लीडर म्हणून प्रियंका गांधींच्याकडे पाहिलं जाते आणि त्यांची प्रथमच अशी कोल्हापुरात सभा होती.
नाही नाही निश्चितपणे आदरणीय आमचे नेते राहुलजी असतील, प्रियांकाजी असतील, या दोघांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये एक उत्सुकता आहे, लोकांच्या मनामध्ये एक आपुलकी आहे. कारण की ज्या पद्धतीनं भारत जोडोमधून राहुल गांधी देशभर फिरले, आज प्रियांकाजी म या काँग्रेसच्या नेत्या म्हणून देशभर काँग्रेसला बळ देण्याचं काम करतायत. या संकटाच्या काळामध्ये सुद्धा काँग्रेस वाढली पाहिजे, जगली पाहिजे, मोठी झाली पाहिजे, हे ज्यावेळी नेतृत्व दोन पावलं पुढं टाकतं त्यावेळी कार्यकर्ते पाच पावलं ताकदीनं पुढं उतरतात. आणि म्हणून प्रियांकाजींच्या या सभेनं आम्हाला दहा हत्तीचं बळ मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
खरं तर मोदींच्या सभा होत आहेत साहेब, या ठिकाणी मी प्रचाराला नाही तर सरकारच्या शपथविधीचं निमंत्रण द्यायला आलो असं म्हणतायत.
मला वाटतं जनतेला गृहीत धरून त्यांचं वक्तव्य असेल तर महाराष्ट्रातली जनता हे येणाऱ्या वीस तारखेला दाखवून देईल की जनतेला गृहीत धरून आम्ही येणारच आहे, आम्ही आलोच आहे. चारशे पारचाही नारा केला होता, देशातल्या जनतेनं काय करायचं ते केलेलं आहे. त्यामुळं हे घोषणा आहेत, या घोषणा शेवटी माणसं जाऊन बटन दाबणार आहेत, ते बटन एकटं कोण व्यक्ती दाबणार नाहीत. त्यामुळं लोकं आज जाऊन महाविकास आघाडीचंच बटन दाबणार याची आम्हाला खात्री आहे.
राज्यभर
देवेंद्र फडणवीस एकीकडे सभेमध्ये म्हणतात की मराठा समाजातील ऐंशी ऐंशी टक्के जनता ही हिंदुत्ववादी आहे, त्यामुळे विधानसभेत मराठा समाज महायुतीच्या बाजूने उभा राहील, एक विश्वास व्यक्त करतायत ते.
आ मराठ आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील ज्यावेळी उपोषणाला बसले त्यावेळी तिथं लाठीमार कुणी केला, गोळीबार कुणी केला हे महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजाला माहीत आहे. भांडणं लावण्याचं काम कुणी केलं, भाजपनं केलं, हे महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजाला त्या ठिकाणी माहीत आहे. आणि म्हणून आता ते कितीही बोलले तरी हा यू टर्न मराठा समाजाचा होणार नाही, कारण की ज्यांनी फसवलेला आहे ह्या सगळ्या विषयामध्ये त्यांना कुठलाही समाज या राज्यातला सहकार्य करणार नाही अशी साधारणपणे जनतेची भूमिका.
राज्यात.
मोदींच्या सभा पार पडतायत त्या ठिकाणी खरं तर अजित पवार गटानं पाठ फिरलंच दिसतंय कुठेतरी महायुतीमध्ये.
नाही, आता तो अंतर्गत विषय त्यांचा माहीत नाही, का आले नाहीत का नाहीत त्यांचा विषय.